गावठाण जागा विकत घेता येते का? त्याची खरेदी खत होते का? नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट शुभम मोठे. कायद्याचेच म्हणजे तुमचे फायद्याचे बोलूया. प्रत्येक गावामध्ये शासनाने गरीब कुटुंबांना राहण्यासाठी शासनाच्या मालकीची असलेली जागा शासनाच्या संमतीने फक्त राहण्यासाठी दिलेली असते. त्या गावठाण जागेची मालकी शासनाची असते. ज्यांना मिळकत राहण्यासाठी दिली त्यांना फक्त कब्जा दिलेला असतो. फक्त कब्जा असेल तर मिळकतीची मालकी प्राप्त होत नाही व कोणतीही मिळकत खरेदी खत देण्यासाठी त्या व्यक्तीकडे मिळकतीची मालकी असणे गरजेचे असते. गावठाण जागेवर शासनाची मालकी असल्यामुळे उतार्यावर मालक म्हणून शासनाचे नाव असते व भोगवटदार म्हणून ज्यांना ती मिळकत दिली त्यांचे नाव असते. त्यांना ती जागा विक्री करता येत नाही किंवा कोणत्याही प्रकारच्या हस्तांतरणाचा दस्त करता येत नाही. तशा स्वरूपाचे दस्त केल्यास ते बेकायदेशीर ठरतात. तसेच शासनाच्या परवानगीशिवाय त्या जागेबाबत कोणतीही गोष्ट करता येत नाही. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा.